तुम्ही बघू शकता काळी खेकडी आणि पावसाची ओलाची, म्हणजे आपल्या नदीची काळी खेकडी म्हणतात ती. ओ my God, पडला खाली, पडला पडला. दिले त्यांनी पकडून आणले. तर हे बघा ते आणतात.
काली किरवी.
हां, हे आपल्याकडे पांढरी बोलतात ते. आपल्या आम्ही लहान असताना अशीच बांधून खेळवायची छोटी छोटी खेकडी. हा बघा कसला आहे. एक आंगळे बघा केवढे मोठे मोठे आहेत बाबा. तर मला नाही ते कापायला जमत, तर कापतेत बघा. हे बघा, हे बघा, आणि स्वच्छ धुवून घ्यायला लागतात एकदम आहे ना. हे बरेच दिवस म्हणजे असे पावसाच्या टायमात बाहेर पडतात ना, म्हणजे आतमध्ये. आणि त्याच्यामध्ये हे पाण्याला घालते. हे वाटण असं टाकलं ना, तर असं मिक्स करून घेते. गावठी टाईपचा एकदम मस्त झणझणीत असा रस्सा. पुन्हा एका एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि इकडे बघा आमच्या तरी बघा, हे तुम्ही बघू शकता काळी खेकडी आणि पावसाची ओलाची, म्हणजे आपल्या नदीची काळी खेकडी म्हणतात ती. ही पकड अशी काळी खेकडी. हे बघा, हे बघा, एक एक साईज कशी आहे ती. तर आमच्या बाहेर, ओ my God, पडला खाली, पडला पडला.
थांब थांब बाबा, इकडे सोडते डायरेक्ट.
तर हे बघा, आम्हाला एक पार्सल आली आहे, म्हणजे भेट दिलेली आहे ती. शिवच्या मामाने दिले, त्यांनी पकडून आणले. तर हे बघा ते आणतात. आणि आमच्या इकडे पण असतात अशी खेकडी गावाला, आपल्याकडं होलाला वगैरे असतात ती, पाण्यावर वगैरे असतात ती, नदीला असतात ती. हे बघा, एक तर ह्याची साईज बघू शकता केवढा मोठा आहे. आणि बघा इथे त्याने ह्याच्यात पकडले सर्व बरणीमध्ये. आणि ही काय आपल्याला मला असे का भरपूर डेंजर, म्हणजे एकदा जर काय खेकड्याने आपला हात पकडला, बोट वगैरे, तर पूर्ण कटच, मग सोडत नाही लवकर. म्हणून हे बघा, बॅटरी दाखवतो, बॅटरी दाखव. हे बघ केवढे मोठे मोठे आहेत. तर आज मस्त अशी आपल्याला काळ्या खेकड्याची रेसिपी बघायला मिळणार आहे का, रस्स्याची, काळ्या खेकड्यांची. हे राहू दे बाबा. तर भरपूर डेंजर असतात ते. शिव बघा कुठे पळतोय तो, वरती पळतोय डायरेक्ट बेडवर आहे ना.
एकच आहे त्यात.
पप्पाने काढले ते बघा, त्याने काढले मिस्टरांनी त्याच्यातून. तर ते काय खात नाही, सोनूचे पप्पा काय खात नाही. तर आमचं शिवांश, बबडी आणि मी, तर आमची फेवरेट एकदम. आणि इकडे बघू शकता कपडे पावसाचे आता लावलेले आहेत, इग्नोर करा, पसारा आहे.
हो सुतांना.
तर बाबूला बांधून देत आहे, बांधून देत आहे. हा बघा, तर एवढी खेकडी आहेत आपल्याला.
हो तो वाटून. मोठ्या मोठ्या.
तो मोठे आहे.
काही लोक मुठे बोलतात ना.
मोठे आहे.
कुठला?
हो.
कुठला मुठ्या?
हे मोठे हो. हे काली किरवी.
हां, हे हे आपल्याकडे पांढरे बोलतात ते, आपल्याकडे भाटूरला बोलतात ना, हेच ना?
हा मुठे. हे मोठे.
हे मोठे काय? हे आपण न खात खात नाही ना हे.
हे मोठे मोठे.
काही लोक खातात नाही मोठे, रत्नागिरीच्या साईडला वगैरे तिकडे खातात ते, तर आमच्याकडे खात नाही. आमच्याकडे फक्त ही काळी खेकडी. हे बघा.
चव सेमच लागत असेल पण.
पण ह्याचा रस्सा आहे ना खेकड्यांचा, काळ्या खेकड्यांचा, काळ्या खेकड्यांचा रस्सा आहे ना एकदम भारी. म्हणजे आपल्या समोर याच्या खजनातल्या खेकड्यांपेक्षा पण भारी लागतं, एक नंबर रस्सा भारी. आणि लोक आवर्जून खातात हा पावसाळ्यात मध्ये. पावसाळ्यात मध्ये लोक आवर्जून खातात, म्हणजे ज्यांना आवडतात ते. एवढे भेटत सुद्धा नाही काय लोकांना खायला. म्हणजे इकडे आमच्या इकडे म्हणजे मिळतात, पकडतात रात्री वगैरे जाऊन. तर त्यांनीच, माझ्या भाऊ आहेत म्हणजे मानले, म्हणजे इथे राहतात ते बाजूला, तर त्यांनीच आणले. पण गावचे आहेत तिकडे लांजा साईडचे ते, तर त्यांनी त्यांना मामाने दिले ना बाबू? कोणी दिले?
त्याला खायला.
ताना मामाने दिले.
गवत बिवत टाकलं.
तर हे बघा, त्याने एवढे पकडून आणलेले, तर त्याने ते नेहमीच पकडून आणतात. आता हे एवढं साठवले ना त्याने, दोन दोन दिवस काहीतरी आणले वाटते. तर अशा हे बघा, सकाळीच दिले. आता ते कापून देतात ते मिस्टर घरी आहेत ना हे, तर हे कापून देतात. मला नाही कापायला जात का, एवढे मोठे मोठे आंगडे ना जमत ते ते शिवला बघा इथे बांधून दिलाय.
बाबू दाखव व्हिडिओ मध्ये कसं केलं.
बाबूचा खेकडा बघा कुठे चाललाय, बांधून दिलाय खेळायला, छोटावाला खेकडा.
इकडे बाहेर केलं बाहेर.
मोठ्या. आणि बाबू इकडे बाहेर आहे.
ओढ त्याला बाहेर.
हा बघ.
चावला मग काय करणार आहे?
नाही, जा.
खेळतोय बाहेर.
दिसणार का नाही?
हा बघ, आम्ही लहान असताना अशीच बांधून खेळवायची छोटी छोटी खेकडी. जवळ यायचीत ना घराजवळ. हां, आपण घाबरत नाही शिवाय.
पप्पा.
चालू कर. तर हे बघा, इथं मिक्सर कापून देते. इकडून दाखव तुझ्या उघडे. हा बघा कसला आहे. एक आंगळे बघा केवढे मोठे मोठे आहेत बाबा. या वर्षीची पहिल्यांदाच खेकडी खातोय.
नाही रे काका.
कुठल्या? तर हे बघा, यांना सुट्टी आहे, त्यांना बोलले कापून पण द्या, नाही तर मला नाही ते कापायला जमत. तर कापतेत बघा, हे बघा. डेंजर डेंजर असतो यांचे खेकड्यांचे आंगडे म्हणजे भरपूर. आता पकडल्यानंतर सोडतच नाही पूर्ण एकदम असा कट का कापतात चावून, म्हणजे असं एकदम आंगडा धरतात ना तर कापतात पूर्ण, डायरेक्ट कट करतात असा आंगडा अर्धा.
कशी आहेत खालची?
तर पाणी आहे ना आमच्या तिकडे पण एक म्हणजे पाण्याचा हे आहे, ढव आहे, दोरा आहे बाजूला. पकडला ना, चावला ना, चावला बघ, पप्पांना पण चावला.
एक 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 टमाटा सोडत जातात ते पटापट.
बबडीला भीती वाटते का बघा, डायरेक्ट हात घालते ती पण काढायला. ते बघा कसे काढते बबडी आमचे, काढते हो. हे बबडीला लहानापासून सवय आहे हात लावायची आणि खेळायची. बबडी घाबरत नाही ते पप्पांसारखे. आम्हाला तिघांना भरपूर झाले बघा, भरपूर आहेत आले खेकडे. आमच्या गावाला आहे ना हे, नदीला वगैरे असतात असे. हॅलो, होलाला होलाला वगैरे असतात हे रात्रीचे वगैरे, म्हणजे असे बॅटरी घेऊन जातात ना आणि पकडतात. तर बघा किती भरपूर आहेत. आम्ही तिघच जण खातो. मग बबडे आपण त्याचे हे करणार होतो ना डायरेक्ट. हे बघा, स्वच्छ धुवून घ्यायला लागतात एकदम आहे ना. ही बरेच दिवस म्हणजे असे पावसाच्या टायमात बाहेर पडतात ना, म्हणजे आतमध्ये शेतात असतात ना, ते ही मातीत वगैरे भरपूर लागलेली असते त्यांना, असे एकदम काळे आहे ना. हे अशी घासून स्वच्छ धुवून घ्यायला लागते.
त्या आंगड्या मोडणी धुवू पाहिजे ते.
ते बघा काळा किती निघतंय त्याचा.
सगळ्या आंगड्या तोडत्या. हे आंगड्या तोडणी धुवू.
हा, आणि काय करू नंतर?
मग आंगड्यांच्या नंतर रस्त्यात काढून आंगड्या धुवून.
नको. हे बघा, ह्यांना ना स्वच्छ चोलून घ्यायला लागतात एकदम. ते माती असते भरपूर त्यांना. हे बघा, हे सर्व स्वच्छ धुवून घेते नळावर पाण्याने. हे बघा, काळा काळा निघतो भरपूर याला, भरपूर माती असते त्यांना. बंद कर बघू. हा बघू शकता बघा, याला कट किती वेळ झाला कट केलेला, कापलेला. हा बघा अजून जिवंत आहे बघा, कसा पकडतोय. माझा आता हात पकडला नाही, एवढा घट्ट पकडलं बघ. त्याशी बोला ना अमोल मामा, हा पकडतो अजून पण. बघ कसा हालतोय, बघ कसा हालतोय बघ, अजून पण हालतोय आणि पकडतोय बघ किती घट्ट, सोडत पण नाही आहे.
अमोल मस्त बोलू रास पकडील तो.
हो.
हाती त्याला बोलवाय पाहिजे एकदा शनिवार रविवार सुट्टी.
ती जाते कुठं बघा.
इथं आहे ना ह्यांचा हे साफ करायला लागतंय बघा. हे ना इथलं हे साफ करायला लागतं.
घेऊन ये त्याला, घेऊन ये.
नाही हो, ती नाही.
चालेल.
काय करणार आता?
काढलास त्याच्या बाजूचं बघ असेल त्याला. हा.
काय काढलं आता ह्याला काय. तर हे इथे मी आता लसूण घेतले फोडणीसाठी आणि थोडासा आला घेते. आला जास्त नाही घेत मी त्यात, लसणीच मध्येच करते आपण. आता लसूण चेचून घेते हे. असं जाडसरच असं बघा मी लसूण असं चेचून घेतलाय जरा. तर हे ठेचून घेतले आधी आणि मी आता फोडणीला घेते. कुठे आहे तो फोडणीला?
तर हे बघा इथे, तर हे बघा इथे आता फोडणीला घेतले मी लंगडी इथे ठेवले, ह्याच्यामध्ये बनवणार आहे. आणि हे बघा, ही माझ्या स्वच्छ एकदम धुवून घेतले, स्वच्छ अशी साफ करून घेतले. आता या कढाईमध्ये लंगडीमध्ये इथे तेल घालते थोडा, मस्त असे झणझणीत तिखट बनवणार आहे गावच्या पद्धतीने, आपल्या गावच्या पद्धतीने बनवणार आहे. आमच्याकडे बनवतात तसे घरी गावाला. तेल टाकते इथे. आणि हे बघा इथे मी लसणी असे घेतलं ना, तर जाडसरच असे हे करून घेतलं आहे चेचून, असे जाडसर चेचून घेतलं थोडं. आणि इथे म्हणजे ह्याच्यात काय या रेसिपीमध्ये असं काही जास्त हे नाही, फक्त काय वाटण लागतं. इथे बघा मी कांदा खोबऱ्याचं वाटण फ्रीजमध्ये वाटून ठेवलेलं आहे. दुपारी चिकनची रेसिपी केली तेव्हाच चिकनचं तुम्हाला दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये तो आज वाटून राहिलेला तो कांदा खोबऱ्याचा भाजून घेतलेला. आणि त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ जर ती चिकनची बघत तर त्यातमध्ये दाखवलं मी वाटून कांदा खोबरा कसा भाजून वाटायचं ते, तर तशाच पद्धतीने हा तोच वाटण आहे. तर आता मी ह्यातमध्ये मसाले घालते, जरा लालसर झाले आपले हे. एकदम सिंपल रेसिपी आहे, पण मस्त अशा गावच्या पद्धतीने केल्यानंतर झणझणीत लागते एकदम मस्त गावच्या पद्धतीने. बघा इथे ह्याच्यामध्येच टाकते हळद थोडी, आणि इथे लाल तिखट आपला घरचा मसाला थोडं. हे तिखट असल्यानंतरच छान लागतात एकदम मस्त रस्सा झणझणीत. आणि हा आपला गरम मसाला घरचा, तिखट टाकते जरा जास्त. आणि थोडं पाणी घेते ह्याच्यामध्ये घालून. आणि हे बघा इथे आपले मस्त असा मसाला हे झाला आहे. आणि त्याच्यामध्ये मी हा पाण्याला घालते. आणि ह्यातमध्ये रस्साच मस्त लागतो, ह्याचा छान लागतो एकदम. तसं आपण थोडं पाणी घातलं आहे.
आणि आता आपण हा वाटण आहे तो घालूयात, घालणार आहोत इकडे. अजून थोडं पाणी ॲड करते. तर बघा इथे
हलतंय बघ कसा.
हां, त्याच्यामध्ये जीव असतो ना. हे बघा अजून पण हलतात ते मागाशी कट कापलेली. आणि हे बघ कसं हलतं ते बघ सोनू, है ना? हे बघ कसं हलतं, त्याचे जीव असतं अजून. हे बघ, तर हे बघा असा मी वाटण असं टाकलं ना, तर असं मिक्स करून घेते. आणि ना पातळच रस्सा छान लागतो, एकदम तिखट असा झणझणीत. थोडा वाटण राहिलाय तो सगळं मी टाकून घेते सर्व त्यामध्ये. आणि ह्याच्यात कांदा टोमॅटो वगैरे काय नाही, असंच लसणीच्या फोडणीमध्ये घालायचे असतात, लसणीमध्ये फोडणी द्यायची असते आणि एकदम भारी लागतात असं मस्त एकदम झणझणीत असं छान लागतं असा रस्सा. तर आपण हे आता तुम्हाला दाखवते उकळी आल्यानंतर. म्हणून आताच मी मीठ पण आधीच घालून घेते. मला असं थोडा थोडा टाकायची मीठ सवय आहे, एकदाच मी टाकत नाही, म्हणजे अंदाजाने असं थोडा थोडा टाकते. आणि आता ह्या रसाला आपण झाकून ठेवूयात. झाकून ठेवते. बघताय कलर पण अगदी लालच असा एकदम मस्त झालाय. तर झाकून ठेवते आणि थोड्या वेळाने आपण बघूयात नंतर 10 मिनिटांनी. हे बघा इकडे मस्त आता उकळी आले.
कसं झालं?
हे बघा इथे मस्त अशी उकळी आली, आता छान उकळी आले. तर हे बघा अजून थोडा थोडा वेळ अजून ठेवायला शिजायला लागेल म्हणजे. आणि बघा इकडे मक्के शिजत आहेत. मक्का राहिला होता फ्रीजमध्ये तो, तर त्याने शिजत ठेवलं आहे सोनूने. आणि इथे भात होतोय आणि इकडे आपला खेकड्याचा रस्सा बनतोय. तर बघा इकडे 5-10 मिनिटाने बघा एकदम अशी मस्त असे झालेले आपले रस्सा एकदम तयार आहे. दाखव तर एकदम झणझणीत आहे बघा, असं आटलाय जरा रस्सा. तर आपल्याला जास्त रस्सा नको, एवढाच भात झाला. तर बघा इकडे आपला रस्सा आता एकदम रेडी आहे, अशा गावठी काळ्या खेकड्या. तर काळ्या खेकड्यांचा रस्सा आपला एकदम रेडी आहे, बघू शकता. असा खूप मस्त असे झणझणीत दिसतंच बघा, किती सुंदर भन्नाट असा आपला एकदम असा गावठी काळ्या खेकड्यांचा काळा रस्सा तयार आहे. तर तुम्ही आजची आपली रेसिपी आवडली असेल आणि आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि मी अशाच एक छान व्हिडिओमध्ये तोपर्यंत. तर आता मी आता शिवला जेवायला घेते, तर दाखवते तुम्हाला. तर शिवला आता जेवायला घेतले आणि त्याला भरपूर आवडतं. आता थोडासा टेस्ट करून कसा दाखवणार आहे तो. आणि त्याला बघा आंगडा, मस्त मोठा आंगडा घेतला असा फोडायला खायला. बबडी रस्सा पिऊन बघते कसं झालंय तर. तर बबडीला कसा रस्सा झाला बबडी?
मस्त झाला एकदम.
झणझणीत.
हो.
चक्कास.
गावरान लागते एकदम.
मस्त. आता बाबू खातोय. बाबू सांगणार कसा झालाय तो. बाबूला आवडला काय बघूया. बाबू आवडला? तिखट लागतोय? छान झालाय. हा असा तिकडे दाखव दीदीला त्याच्यामध्ये.
बोल बाबा बोल.
हा, आणि बाबूला आता खेकड्याचा अंगडा देते. तर अशाच आपण नवीन व्हिडिओमध्ये आवडत असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि मिळू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.